जय गजानन. ओम नमः शिवाय. शिवलिंगावर पूजा करताना हे साहित्य वापरलं पाहिजे. पाणी. शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू पाणी शिवलिंगावर वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो आणि मन स्थिर होते. केशर. पाण्याप्रमाणे शंकराला केशरही तितकेच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशरचे दूध वाहिल्यास सर्व इच्छा व मनोकामना आणि लग्न लवकर होते. साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर वाहायची. असे केल्यास धनलाभ व सुख शांती प्राप्त होते. दूध. शिवलिंगावर दूध वाहावे, त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. दही. केशर आणि पाण्याप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व कष्ट व त्रास दूर निघून जातात. चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. तसेच समाजात त्या व्यक्तीला मान व यश प्राप्त होते. मध. मध हे देखील गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. गाईचे तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकराला वाहावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. भांग. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगाचे लेप किंवा भांगाची पाने वाहू शकता. असे केल्यास जीवनातील नकारात्मक आणि वाईट सावली निघून जाते व आयुष्यात सुख व समाधान प्राप्त होते. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या भक्तीसागर या चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन.